नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 10 मार्च 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया तूर बाजारभावात कशी उतार चढाव बघायला मिळालेले असून कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळालेले आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे मित्रांनो लातूर. या ठिकाणी मागच्या 2 दिवसात आवक आलेली होती 4000 क्विंटलची. कमीत कमी दर 7080 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7452 रुपये, तर सर्वसाधारण दर 7250 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. तूर लाल आवक आलेली होती 2500 क्विंटलची. कमीत कमी दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7635 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7760 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अमरावती, आवक आलेली होती 7000 क्विंटलची. कमीत कमी दर 7150 रुपये, सर्वसाधारण दर 7325, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती धुळे. तूर लाल आवक आलेली होती 103 क्विंटलची. कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त दर 6680 रुपये, तर सर्वसाधारण दर 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळगाव. तूर लाल आवक आलेली होती 94 क्विंटल. कमीत कमी दर 5100 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली. तूर लाल आवक आलेली होती 500 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7480 रुपये, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली होती 600 क्विंटलची. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6550, तर सर्वसाधारण दर 6425. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम. तूर लाल आवक आलेली होती 900 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 7200 रुपये, कमीत कमी दर निघालेले आहे 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर. तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो 700 क्विंटलची. कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6700, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. आवक आलेली होती 1000 क्विंटलची. कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 आणि सर्वसाधारण दर 6975 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मलकापूर, जिल्हा बुलढाणा. आवक 2400 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7485 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 7220 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तेल्हारा, जिल्हा अकोला. आवक लाल तुरीची 400 क्विंटलची. कमीत कमी दर 6930 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7390 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेले आहे 7310 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी. तूर लाल आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर ७२०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७३९० रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर ७२९५ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू तूर लाल, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर ६८५० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७१००, तर सर्वसाधारण दर ७०५०. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर तूर लाल, आवक 15 क्विंटल, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ७२०० रुपयापर्यंत, कमीत कमी दर ७००० रुपये, तर सर्वसाधारण दर ७१०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दर्यापूर, जिल्हा अमरावती, आवक आलेली होती ३५०० क्विंटलची, कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी ७४४० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७१५० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी, आवक आलेली होती 50 क्विंटल, कमीत कमी दर ६९०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७००० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६९५०. त्यानंतर बाजार समिती बीड तूर पांढरी, 40 क्विंटलची आवक, कमीत कमी दर ६७६० रुपये, सर्वसाधारण दर ७०४१ रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७२०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाचोरा तूर पांढरी, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर ६४६० रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे या ठिकाणी ६४०० रुपये, तर जास्तीत जास्त दर ६६०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव भोदेगाव तूर पांढरी, आवक 60 क्विंटल, कमीत कमी दर निघालेले आहे ६९०० रुपये, जास्तीत जास्त दर ७००० रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी ६९५० रुपये. त्यानंतर बाजार समिती कर्जत, जिल्हा अहमदनगर तूर पांढरी, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर ७०००, सर्वसाधारण दर ७१०० रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी ७२४० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजानी तूर पांढरी, आवक 157 क्विंटल, कमीत कमी दर ७३०० रुपये, जास्तीत जास्त दर ७४००, तर सर्वसाधारण दर ७३४०. त्यानंतर पुढील बाजार समिती गंगापूर तूर पांढरी, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर ६४०० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ६९५० आणि सर्वसाधारण दर ६८९० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर ६००० रुपये, जास्तीत जास्त दर ७१०१ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे मित्रांनो ६९०० रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर मित्रांनो, हे होते मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.